बीडमध्ये महिलेला निर्दयीपणे मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काठी आणि रबरी पाईपनं महिलेला बेदम मारहाण करण्यात आली. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगावात ही धक्कादायक घटना घडली असून सरपंचासह दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेने फक्त तक्रारी केल्या म्हणून तिला मारहाण करण्यात आली. अमानुष मारहाणीचे छायाचित्र व्हायरल होताच राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला सरपंच आणि इतर दहा जणांनी चौदा एप्रिल रोजी लाकडी काठी आणि रबरी पाईपने मारहाण केली. या प्रकरणात वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहेत. दरम्यान अतिशय अमानुषपणे ही मारहाण करण्यात आली असून फोटो व्हायरल झाले आहेत. यामध्ये महिलेच्या संपूर्ण शरीरावर जखमा दिसत आहेत. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी पुढे येत असून वडगाव पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पीडित महिलेने सांगितलं आहे की मंदिरावरील कट पीडित महिलेने सांगितलं आहे की मंदिरावरील भोंगे आणि गिरण्यांची मी ज्या आधी तक्रारी दिल्या होत्या त्यासाठी मला मारहाण करण्यात आली. मला पोलिसांनी सहकार्य केलं. आज मी पोलिसांमुळे जिवंत आहे. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलं. दहा जण मिळून आले होते. त्यातील नऊ जणांनी मला बेदम मारहाण केली. एक जण हिला खलास करून टाका, जिवंत सोडू नका असं म्हणत घाणेरड्या शिव्या देत होता. मी बेशुद्ध होईपर्यंत मला मारलं आहे. या सर्वांवर मकोका लावा अशी माझी मागणी आहे. त्यांना जामीन देण्यात येऊ नये. त्यांनी माझा खून करण्याचा प्रयत्न केला असंही त्यांनी म्हटलंय. सरपंच हे पद साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालणं अपेक्षित असतं. हा त्या लायकीचा नसल्यानं त्याचं सरपंच पद रद्द करावं. मी त्यांच्या मुलीच्या वयाची आहे. माझ्या घरचं कोणी नसताना कोणी मदत करू शकणार नाही याची खबरदारी घेऊन त्याने हल्ला केलाय. माझे हात, डोक, पाठ सगळीकडे मारहाण केली आहे. त्यामुळे आधी सरपंच पद रद्द करावं. यांना अजिबात जामीन देऊ नये. एकतर संरक्षण द्या किंवा आमचं स्थलांतर करा अशी मागणीही त्यांनी केली आहे. चौदा एप्रिल रोजी सहा वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वरी श्रीधर अंजन राहणार सानगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांना गावातील मंदिरावर लावले स्पीकर भोंगे गावातील पिठाच्या चक्कीद्वारे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाबाबत वेगवेगळ्या कार्यालयात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून तसेच कोर्टात सुरू असलेल्या खुनांच्या प्रयत्नांची केस काढून घे म्हणत सनगाव गावातील सरपंच आणि इतर नऊ आरोपी त्यांना त्यांचे चुलते श्रीधर अंजन, चुलती अर्चना अंजन यांना लाकडी काठ्या आणि रबरी पाईपने मारहाण केली आहे. तक्रारीच्या आधारे युसुफ वडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, चौऱ्याहत्तर, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन याप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यातील आरोपींचा युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथील तपास पथक शोध घेत आहेत. बीड जिल्ह्याचा बिहार झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण बीडमधील राजकीय गुन्हेगारी राजकीय लोकप्रतिनिधींपासून थेट सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत जिरपल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आरोपी वाल्मिक कराड हा परळीचा नगरसेवक होता. शिवाय आमदार धनंजय मुंडेंचा तो उजवा हात होता. विष्णू चाटे राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होता. खोक्या भाईसुद्धा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. शिवाय भाजपच्या एका सेलचा तो पदाधिकारीही होता. एवढंच नाही तर ज्या संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी यासाठी लढा देणाऱ्या धनंजय देशमुखांचा साडू दादासाहेब खिंडकर यानंही एका तरुणाला अमानुष मारहाण केली. दादासाहेब खिंडकरची दादागिरी कमी की काय, आता सेनगावच्या सरपंचांची दादागिरी समोर आली आहे. बीडमधील या राजकीय गुन्हेगारीला आळा घालण्यात पोलिसांनाही यश येताना दिसत नाही. बीडमध्ये अनेक गुन्हेगारी टोळ्या अस्तित्वात असल्याचं सांगण्यात येत आहे.
आणि पोलिसांना कॉल के केला, पण मी काही माझ्या मनाने कॉल केला नव्हता. सरपंचांनी स्वतःच सांगितलं होतं की आता बंद होत नाहीत भोंगे, तर तू कॉल कर पोलिसांना आणि सांग. म्हणून मग मी सगळे पर्याय हे करून ग्रामविकास अधिकाऱ्यांना पण कॉल केला, कुणाचाच रिस्पॉन्स मला काही भेटला नाही आणि भोंगे काही बंद होत नव्हते. आणि माझी त्यांना विनंती एवढंच होतं की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. मी त्यांना बंद करा अशीही त्यांना विनंती केलेली नव्हती, तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं. मग त्याच्यावरती मग ते सरपंचांनी सांगितल्यामुळं मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि आणि पोलीस स्टेशनहून मला मदत मिळाली. ते भोंगे बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला, आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले. माझ्या आई वडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला, आणि माझ्या आई वडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये तीन पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं. मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले. धुळीची ॲलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता. सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी सर्दी पण झाली होती.
ठीक आहे, हा सगळा प्रकार घडलेला आहे. यात किती लोकांना तुम्हाला मारहाण केली, त्याच्यामध्ये काही महिला होत्या का आणि आता त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे का? पोलिसांकडून कसा तुम्हाला सपोर्ट मिळतोय?
मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. ते माझ्यावर सोळा मार्च पासून पाळत ठेवून होते. सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते. माझं मी अगदी त्यांच्या दहशतीखाली होते आणि चौदा तारखेला मी माझ्या शेतात.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.